तर मित्रांनो नमस्कार, मी तुमचा प्रिय आकाश चव्हाण. आज शनिवार, आज अचिव्हर करिअर अकॅडमीतले मुलं हिल मारायला आलेले आहे. तुम्ही नक्की शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला संपूर्ण मी दाखवणार. आणि जे पण मुलं कबड्डी प्रॅक्टिस किंवा police भरती ग्राउंड करत आहे, तुम्ही एकदा ग्रामीण भागातले जे मुलं आहे किंवा कुठं पण प्रॅक्टिस करत असाल, तुम्ही नक्की एकदा पायरी किंवा हिल मारायला जात जा, कारण यामुळे तुमच्या लेग पॉवर वाढणार. तर मित्रांनो, जे गावाकडचे मुलं आहे, जे ग्रामीण भागातले मुलं आहे, तुम्ही नक्की एकदा आपल्या गावात हिल किंवा पायरी मारायला नक्की जात जा. रोशन कवर कर मंगेश, गुड गुड. तर मित्रांनो, तुम्ही पण अचिव्हर करिअर अकॅडमीला नक्की विजिट करा. police भरतीचा ग्राउंड आणि कबड्डीचा. चला रे, एका मागा एक, एका मागा एक. रनिंग करत, रनिंग करत, गुड गुड. चल पांडू, चल हनुमान, गुड गुड. चाल श्रीकांत. तुम्ही नक्की विजिट करा. बघू शकता मित्रांनो, अतिशय सुंदर असं वातावरण आहे. तुम्ही आठवड्यातून एकदा नक्की हिल मारत जा किंवा पायऱ्या मारत जा.
अचिव्हर करिअर अकॅडमीला डिसिप्लिन खूप महत्त्वाचे आहे. अनडिसिप्लिनमध्ये मुलं कोणीच राहत नाही, सगळं डिसिप्लिनमध्ये. जो अनडिसिप्लिनमध्ये राहणार त्यांना ना मी पनिशमेंट करतो. हाय रोशन, शंभर मीटर आणि हा मुक्ता, याचा पण ग्राउंड चांगला आहे. हा मंगेश, याचा पण ग्राउंड चांगला आहे. चला सगळ्यांनी सोबत चला.